लोकसभेमध्ये चांगलं यश संपादन करणाऱ्या महाविकास आघाडीला चारच महिन्यांमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जबरदस्त सेटबॅक बसलाय. सर्वांचे अंदाज फोल ठरवत एकट्या भाजपने तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकलेल्या आहेत. महायुतीला एकत्रितपणे दोनशे पस्तीस जागा मिळाल्या आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीला फक्त पन्नास जागांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. आता हा जो क्लीन स्वीप आहे याला लाडकी बहीण योजना कारणीभूत असल्याचं सांगितलं जातंय, पण या एकूणच निकालामुळे राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळ्या चर्चा निर्माण झाल्याचं दिसून येते. काही ठिकाणी झालेलं मतदान आणि मतमोजणीमध्ये तफावत आढळलेली आहे, त्याच्यामुळे महाविकास आघाडीकडून पुन्हा एकदा ईव्हीएम वरती संशय व्यक्त केला जातोय. शरद पवार यांनी पराभूत झालेल्या उमेदवारांची चिंतन बैठक बोलावलेली होती, त्यावेळेस अनेक उमेदवारांनी ईव्हीएम वरती शंका व्यक्त केलेली आहे आणि त्याच्यावरती शरद पवार यांनी पुरावे गोळा करा, त्याच्यानंतर निर्णय घेऊ असे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे राज्यातील विरोधक ईव्हीएम बाबत काय निर्णय घेणार, निकाल लागल्यानंतर ईव्हीएम बाबतची काय नियमावली आहे आणि त्याचा खरोखर विरोधकांना फायदा होईल का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. लोकसभेतील अपयश विसरून प्रचंड सूक्ष्म नियोजन करून महायुतीनं महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीमध्ये विजय संपादन केला. महायुतीच्या प्रचंड लाटेपुढे महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला आणि त्याच्यामध्ये ठाकरे गटाला फक्त वीस, काँग्रेसला सोळा आणि शरद पवार गटाला दहा जागांवरती समाधान मानावं लागलं. याच्यानंतर शरद पवार गटानं मंगळवारी आपल्या पराभूत झालेल्या उमेदवारांची बैठक घेतली. त्यात महायुतीकडून वापरण्यात आलेली संसाधनं, पैशांचा झालेला वापर, यासोबतच पिपाणी, आपले उमेदवारांच्या नावाशी साधर्म्य असलेले उमेदवार आणि ईव्हीएम आदीबाबत या पराभूत उमेदवारांनी पक्ष नेतृत्वाला स्पष्टपणे सांगितलं. तसंच ईव्हीएम विरोधात आता ठाम भूमिका घेतली पाहिजे असं त्यांच्या पक्षातील अनेकांचं मत आहे. आता आपण बघूयात की ईव्हीएमची फेर तपासणी करण्याची प्रक्रिया नेमकी काय आहे. विधानसभेचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी लागला. त्यात जिल्ह्या जिल्ह्यातील मतांचा पॅटर्न, वाढलेलं मताधिक्य, मतदानाच्या वेळेस दुसऱ्याला मत जाण्याचे झालेले आरोप, तसंच मतमोजणीच्या वेळी मतांमध्ये आढळून आलेली तफावत याच्यामुळे विरोधकांचा ईव्हीएम वरती संशय वाढलेला आहे. त्याच्यामुळे पराभूत झालेल्या उमेदवारांना ईव्हीएम मध्ये एम्बेड केलेल्या मायक्रो कंट्रोलर चिपमध्ये छेडछाड किंवा फेरफार केल्याची पडताळणी करता येते आणि त्यासाठी त्यांना आयोगाच्या नियमानुसार निकालानंतर सात दिवसाच्या आत अर्ज सुद्धा करावा लागणार आहे. तसंच निवडणूक आयोगानं जारी केलेल्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरनुसार प्रति ईव्हीएम सेटसाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये इतकी फी भरावी लागणार, म्हणजे चाळीस हजार इतकी फी आहे, अठरा टक्के जीएसटी लागून ते होतात सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये. लोकसभेपूर्वी विरोधकांनी ईव्हीएम मध्ये फेरफार झाल्याच्या संशयाची दाखल केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली होती. तसंच मतदानासाठी बॅलेट पेपरचा वापर करण्याची मागणी निराधार असल्याचं सुद्धा न्यायालयाने स्पष्ट केलेलं होतं. मात्र त्याच वेळेस न्यायालयानं निवडणूक निकालांमध्ये पराभूत झालेले जे उमेदवार आहेत, क्रमांक दोनचे ज्यांना मतं मिळालेली आहेत, क्रमांक तीनचे ज्यांना मतं मिळालेली आहेत, अशा उमेदवारांना विनंती अर्ज आणि फी भरल्यानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पाच टक्के ई व्ही एममध्ये एम्बेड केलेल्या मायक्रो कंट्रोलर चिप्सची पडताळणी करण्याची परवानगी मात्र देण्यात आलेली होती. यावेळी आकारण्यात येणारं शुल्क हे तपासणी आणि पडताळणीसाठी चाळीस हजार रुपये, त्याच्यावरती अठरा टक्के जी एस टी असं आहे. आता हे शुल्क युनिट शिफ्ट करण्यासाठी मजुरीचा खर्च, C C T V coverage, यासोबतच लाईटचा खर्च, व्हिडिओग्राफीचा खर्च आणि जिल्हा निवडणूक अधिकारी स्तरावरती इतर विविध ऑपरेशन जे आहेत त्याच्यासाठीचा खर्च यासारख्या प्रशासकीय खर्चासाठी असते असं आयोगाच्या नियमावलीमध्ये ऑलरेडी स्पष्ट केलेलं आहे. एका उमेदवाराला करता येऊ शकणारी ईव्हीएम पडताळणी जास्तीत जास्त वीस बॅलेट युनिट्स, दहा कंट्रोल युनिट्स आणि दहा व्ही व्ही पॅट पर्यंत मर्यादित आहे. जर दोन उमेदवारांनी पाच टक्के ईव्हीएम तपासणीसाठी विनंती केली तर त्यांना तपासणी आणि पडताळणीसाठी प्रत्येकी अडीच टक्के कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आणि व्ही व्ही पॅट निवडण्याची परवानगी दिली जाऊ शकते. एप्रिलमध्ये सुप्रीम कोर्टाने या संदर्भात निर्णय दिलेला होता. एक याचिका दाखल झालेली होती. तर त्यावेळेस कोर्टाने दिलेल्या निकालानुसार आता हे कॅन्डिडेटवरती आहे. Candidates or the representative shall identify the E V Ms to be verified by the polling station or serial number and shall have an option to remain present at the time of verification. म्हणजे त्यांनी निवडायचं आहे कोणतं मशीन आहे, यासोबतच ते उपस्थित राहू शकतात किंवा त्यांना उपस्थित राहायचं नसेल तर तसंही आहे. Request for verification have to be made within seven days of the declaration of the result, the court said. म्हणजे रिझल्ट लागण्यापासून पुढील सात दिवसांमध्ये या संदर्भातला अर्ज करणं हे गरजेचं आहे. आता आपल्या इथं जर का आपण बघायला गेलं, तेवीस तारखेला निकाल लागलेला आहे आणि आता निकाल लागून सुद्धा चार पाच दिवस झालेले आहेत, फक्त पुढचे दोन दिवस आहेत हे सर्व प्रोसिजर करण्यासाठी, त्याच्या विरोधामध्ये त्यांनी अर्ज करण्यासाठी. यासोबतच या संदर्भातला जो काही एक्सपेन्स आहे, जर तो एक्सपेन्स हा त्या त्या उमेदवाराने करायचा आहे. आणि जर का त्यांनी जो काही आरोप केलेला होता, म्हणजे आरोप केलेला आहे काय तर पडताळणी करायची आहे, आम्हाला ह्याच्यावरती विश्वास नाहीये, परत एकदा पडताळणी करूयात. मग परत एकदा पडताळणी केल्यानंतर जर का लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे, ईव्हीएम मशीनमध्ये काहीतरी छेडछाड आहे असं जर का लक्षात आलं तर त्यांनी जे पैसे भरलेले होते ते पैसे सुद्धा त्यांना परत करण्यात यावेत असं सुद्धा त्या एस ओ पीमध्ये म्हटलेलं आहे. आणि कोर्टाने सुद्धा तसे ऑर्डर दिलेले होते. दोन नंबरचा कॅन्डिडेट आणि तीन नंबरचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांना अशा पद्धतीने ही रिक्वेस्ट करण्याची संधी दिली जाते आणि ते त्यानुसार निश्चितपणे तशी रिक्वेस्ट करू शकतात. यासोबतच अजून एक महत्त्वाचा विषय असा आहे की चीफ इलेक्टोरल ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडे या संदर्भातली संपूर्ण सूची जी आहे ते पाठवली पाहिजे. म्हणजे किती किती जणांनी इथे अर्ज केलेला आहे, कोणी कोणी पैसे भरलेत, ही सर्व सूची पुढं पाठवणं गरजेचं आहे. मग ई व्ही एमचे जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांना त्या संदर्भात सांगितलं जातं. आता ह्या केसमध्ये भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि Electronics Corporation of India E C I L यांना सुद्धा या संदर्भात सांगितलं जातं आणि पुढे जी आहे ती प्रोसिजर केली जाते.
ही सगळी चेकिंग जी आहे ही पंचेचाळीस दिवसाच्या पिरियडमध्ये केली जाते. म्हणजे रिझल्ट लागल्यापासून पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये हे सर्व काही होणं अपेक्षित आहे. आणि जर काही ह्याच्यामध्ये काही तफावत आढळली तर पैसे तर रिटर्न मिळणारच आहेत, पण त्याच्या विरोधात कोर्टामध्ये पिटिशन सुद्धा दाखल करता येऊ शकते. नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदारसंख्या असलेल्या नाशिक पश्चिम मतदारसंघात महायुतीच्या भाजपच्या उमेदवार सीमा हिरे यांनी एक लाख एक्केचाळीस हजार सातशे पंचवीस इतकी मतं मिळवली. तेथे पंधरा उमेदवारांमध्ये आमदार हिरे या एकमेव महिला उमेदवार होत्या. त्यांनी उर्वरित चौदा उमेदवारांना पराभूत केलं. त्यांनी रनरअप असलेल्या शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा अडुसष्ट हजार एकशे सत्याहत्तर मतांनी पराभव केला. बडगुजर यांना त्र्याहत्तर हजार पाचशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिनकर पाटील यांना सेहेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास मतं मिळाली आहेत. ते तिसऱ्या क्रमांकावरती होते. आता सुधाकर बडगुजर यांनी ही सध्या जी काही ईव्हीएम संदर्भातली चर्चा सुरू आहे या चर्चेला अनुसरून त्यांनी तक्रार दाखल केलेली होती. ईव्हीएम मशीनची फेरमोजणी करण्यासाठी त्यांनी मागणी केली होती आणि ही मागणी निवडणूक आयोगानं मान्य केलेली आहे. आता या ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी एकत्रितपणे काय पावलं उचलते ते आपण पाहूयात. लोकसभा निवडणूक पूर्वीपासून महाविकास आघाडी किंवा विरोधक जे आहेत ते ईव्हीएम चेक करण्यासाठीची वारंवार मागणी करत होते. त्याच्यामध्ये शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, संजय राऊत यांनी राष्ट्रपतींची भेट सुद्धा घेतली होती, मात्र त्याच्यावरती काही निर्णय झालेला नव्हता. त्याच्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने कमबॅक केलं आणि मग हा जो विषय आहे ईव्हीएम चेक करण्याचा तो मागे पडला होता. आणि आता या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला जबरदस्त धक्का बसल्यानंतर आणि प्रत्येक ठिकाणी किंवा भरपूर साऱ्या ठिकाणी मतांचा एकच पॅटर्न आहे हे लक्षात आल्यानंतर अनेक ठिकाणी झालेलं मतदान आणि मोजणी याच्यातली तफावत लक्षात आल्यानंतर या विरोधकांनी ईव्हीएम बाबत आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून येते. आता काँग्रेस आंदोलनाच्या तयारीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा त्या संदर्भात तयारी करताना दिसून येते. काँग्रेसनं ईव्हीएम छोडो अभियान देशभरात सुरू करणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. तर ठाकरे गटाच्या पराभूत झालेल्या पंच्याहत्तर उमेदवारांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. भेटीदरम्यान त्यांनी ईव्हीएम वरती संशय व्यक्त केला. आता या उमेदवारांचं म्हणणं ऐकल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी पक्षाच्या वतीने लवकरच या संदर्भात भूमिका घेतली जाईल हे स्पष्ट केलेलं आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करून आंदोलन उभारलं जाईल असं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. तसंच मतमोजणीमध्ये गोंधळ झाला त्या ठिकाणी व्हीव्हीपॅट मतमोजणीसाठी आयोगाकडे अर्ज करण्याच्या सूचना सुद्धा ठाकरेंनी त्यांच्या उमेदवारांना दिलेल्या आहेत. आता यातून सपाटून पराभव झाल्यानंतर महाविकास आघाडी चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र कायमच चर्चेला गेलेल्या विरोधकांच्या या भूमिकेचा काही फायदा होणार का हा खरा प्रश्न आहे. कारण की काही दिवसापूर्वी त्यांच्याकडून ही भूमिका घेतली जाते, नंतर काळ पुढे गेल्यानंतर ती भूमिका कुठेतरी मागं पडते. एखाद्या राज्यामध्ये विजय मिळाला तर मात्र पूर्णपणे तो विषय विस्मरणात जातो असा गेल्या काही वर्षातला अनुभव आहे.
विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यानंतर विरोधी पक्षातील नेत्यांनी राज्यातील ईव्हीएमच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत, अजून ते करतायत. ईव्हीएम मशीनमुळे आपण हरलो असा दावा सुद्धा ते करताना दिसत आहेत. आता या विरोधात विरोधकांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती. ईव्हीएम आणि बॅलेट याविषयी कायम चर्चा होत असतात, हेही आपल्याला माहिती आहे. डॉक्टर के ए पॉल यांनी सुप्रीम कोर्टात मागे या संदर्भात जनहित याचिका दाखल केलेली होती. ईव्हीएमवरती निवडणुका न घेता बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या अशी त्यांची त्याच्यामध्ये मागणी होती आणि पॉल यांनी केलेली ही मागणी तशी जुनी होती. एलॉन मस्क यांची पोस्ट त्यावेळेस व्हायरल होत होती बघा, ईव्हीएम हॅक होऊ शकते असा दावा त्याने त्यांच्या पोस्टमध्ये केलेला होता. आता त्यांच्या पोस्टचा दावा घेत ही याचिका दाखल करण्यात आली होती. ईव्हीएममध्ये गडबड होण्याची शक्यता जास्त आहे, त्याच्यामुळे निवडणुका बॅलेट पेपरवरती घ्या असं त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं, जेणेकरून भारतीय नागरिक जे आहेत त्यांचा एकूणच या लोकशाहीवरचा विश्वास जो आहे तो दृढ होईल असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि न्यायमूर्ती वराळ यांच्या खंडपीठानं ही याचिका फेटाळली. त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयानं या याचिकाकर्त्यांना कडक शब्दामध्ये फटकारलेले, जिंकलं की तुम्हाला ईव्हीएम चांगले वाटतात, मात्र निवडणुका हरलं की तुम्हाला याच्यामध्ये छेडछाड दिसते असं म्हणत सुप्रीम कोर्टाने याचिका फेटाळलेली आहे. त्याच्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये विरोधकांनी कितीही आटापिटा केला तरी ईव्हीएम बाबतचा पूर्वानुभव पाहता याच्या संदर्भात काही ठोस निर्णय होणार नाही अशी शक्यता वर्तवली जाते. मात्र जितेंद्र आव्हाड जे आहेत शरद पवार गटाचे, त्यांनी पवारांनी जर का जेपींसारखी जनआंदोलनाची भूमिका घेतली तर ईव्हीएम तपासणीचा निर्णय होऊ शकतो असं म्हटलेलं आहे. आता एलॉन मस्कचं इथं नाव आलंय बघा, त्यांनी एलॉन मस्क यांनी नुकतंच एक ट्विट केलेलं आहे, त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की India six forty million counted in one day, Argentina ninety nine point nine percent of their twenty seven million ballots counted within six hours आणि Lake County California sixty percent of their twenty five thousand ballots counted in nineteen plus days असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे बघा, कॅलिफोर्निया येथे अजून सुद्धा मतमोजणी चालू आहे. अठरा दिवस झाले त्यांच्या इथल्या निवडणुकांना, पण अजून सुद्धा बॅलेट पेपरवरची मतमोजणी चालू आहे. आणि भारतामध्ये एकाच दिवसामध्ये सी सिक्स फोर्टी मिलियन इतके मोजले गेले, म्हणजे सिक्स फोर्टी मिलियन हे जवळपास चौसष्ट कोटींच्या आसपास होतात. मग एकाच दिवसामध्ये इतकी मतमोजणी झाली आणि याचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. आणि स्वतःची सिस्टीम म्हणजे our system is broken असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलं. म्हणजे एका वेळेस म्हणजे मागं त्यांची भूमिका अशी होती की ईव्हीएम वरती शंका व्यक्त करणारी, अर्थातच त्यांच्या इथले ईव्हीएम मशीन्स जे आहेत ते वायफायवरती कनेक्ट होणार आहेत, आपल्या इथले वेगळ्या पद्धतीचे आहेत, पण त्यावेळेसची भूमिका आणि आत्ताची भूमिका याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
आता ज्या काही बैठकी होत आहेत या बैठकीमध्ये शरद पवार यांनी ईव्हीएम बाबतच्या आरोपांवरती पुरावे जमा करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. काँग्रेसचे नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मात्र पुराव्याअभावी या विषयावरती काहीही बोलण्यास नकार दिलेला आहे. आता बघा, बॅलेट पेपर एका बाजूला आणि evm machine एका बाजूला. बॅलेट पेपरचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. ईव्हीएम मशीनचे सुद्धा काही फायदे असतील, काही तोटे निश्चितपणे असतील. पण आजच्या दिवशी सिक्युरिटी आणि ट्रान्सपरन्सी या मुद्द्यावरती जर का बोलायचं म्हटलं तर evm machine या बेटर आहेत असं निवडणूक आयोगाने वारंवार स्पष्ट केलेलं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा या एकूण निवडणुकीसंदर्भातला, मतमोजणी संदर्भातला तुमचा अनुभव काय आहे किंवा तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे हे सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.